तर इकडे आमचा वनभोजनचा कार्यक्रम आहे. तर सगळी लाकडं वगैरे भरायला लावले आहेत. नदीवर चालले आहेत आम्ही. हे बघा. आणि इकडे आम्ही आता ह्या बसलेले आहेत जिजण्या. आ मीठ त्याच्यातच आहे. हो ना, स्लो आहे जरा.
वापर नाही मिळत, वापर नाही मिळत म्हणून
तर आता डाळ इकडे बनवायला लावली आहे आणि आम्ही घरूनच डाळ बनवून घेतात. तर चिकन मॅरिनेट करायला.
हां, बघ, बघून ठेव कसं काय लावला व्हिडिओ काढ.
हो, बघून ठेवते भुजिंगसाठी.
लिंबू वगैरे.
लिंबू पिशवीत असते. लिंबू पण लागेल ना?
लिंबू लागेल ना?
झाली. वाटण लावलाय करायला.
Twenty minutes later.
चला, आम्ही निघाले आता नदीवर जायला.
हो, त्याची मामाच्या गाडीवर एवढे बसल्यात ना, तू कुठे
हे बघा गाड्या
पुढे जाऊ दे गाडी.
जातोस? हो, तो मामालाच बसायला जागा नाही ना, तू कुठे? मामाने चमकवून टाकलं असतं तुला मग.
सगळ्या दाबून दाबून बसल्यात गाडीत.
एसी चालू केले तिकडे नाही ना?
नाही, एसी बंद.
A few moments later.
तर जिथे वनभोजन करायचे तिकडे आम्ही पोहोचले आहेत. आणि इकडे ते भुजिंगची साठी हे करायला लावलं आहे. तर आता चूल पेटवली आहे आणि नारळ वगैरे घेतला फोडून.
मी आता यांचं घेतलंय.
काय
ए, ते कापायचं आणलं होतं ना, कांदा कापायचं ते मनिका ताईंचं.
हां, अरे का या खाली पाहिजे होती रे, खाली पाहिजे होती.
तर इकडे लावलं आहे चिकन बनवायला भाजी.
काय हलत नाही ना होत्या काय दिसत तुम्हाला?
टाकली.
बस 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 ए हा टाक होत्या होत्या ना.
हा काय? हो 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 आधी बटाटे टाकले.
अगं लाव.
लाव, मी तेच विचारते, काढू का लावू?
लगेच थंडी पण घेऊन ये.
ते त्या बॉक्समध्ये ठेवा, तुमचं काढून घ्या. हा, थंड बॉक्समध्ये ठेवायचं, तुमच्या साईडला काढून ठेवायचं.
भुजिंग लावलाय करायला. तर इकडे लावलंय भुजिंग करायला.
One hour.
तर इकडे आमची डाळ आणि भाजी झाली आहे.
ती जांभली पिशवी पाय, जांभली पिशवी.
आणि इकडे हे बघा डिश घेऊन बसल्या भुजिंग खायला. एकदा खाऊन झालं आहे. ओय कसं होतं भुजिंग? भुजिंग कसं होतं?
एकदम छान होतं.
इकडे बघा सगळ्या बसल्या आहेत. ओय कसं वाटतं इकडे आल्यावर? कोण बोलते का?
अगं कसं वाटतंय तुम्हाला इकडे? छान छान वाटतंय, बोला ना जरा.
<laughs> तर ताई पण आल्या आहेत आणि श्वेता आली आहे फॉरेनची फाटली. ही मुंबईची आली आहे पाहुणी.
बसायला आणला असेल तिने, बसा आणलाय त्या.
तर इकडे भुजिंग पण हे पोरींचं खाऊन झालं आहे. कसं होतं ग भुजिंग?
मस्त, छान एकदम.
आणि बनवलं आहे जागृतीच्या मिस्टरांनी. बघा पाहुण्यांनी खाल्लं का?
नाही, टेस्ट करतायत, ते खातायत, टेस्ट करतायत.
हा त्यांना तर करतात. तर ही बघा सुप्रिया आली आहे. ए जागा नाचायला. तर इकडे भाजी घेतली आहे दुसऱ्या टोपामध्ये हे करून ओतून.
ग्लास नाही ना, ग्लास आणाय गेलं ते बाय आणलं आणलं.
बरं खातो आज मी. होय, खातो आता काय, खातो आता काय. ते चला मिक्स केलं मग काय तर.
कोणाला अजून पाहिजे? तुला पाहिजे?
तुला पाहिजे.
तीस त्यांना पाहिजे.
तर इकडे सुक्क बनवायला लावलंय.
नमस्कार, या जेवायला, या जेवायला.
हम्म बोल. हम्म, अजून झालंय का तुझं जेवण?
ए बा ए बा बाबू बा बाबू तनू घेऊन बसले. जिज्ञाजवळ दे. घे घे घे, उठ उठून घे ना, तुला झोपू नको, मांडीवर बसव. अगं मांडीवर बसव ना. थांब बाबू त्याला.
A few minutes later.
एक किडलेले बोर आहेत.
चला आता आता दुपारचे अडीच वाजले आहेत आणि हे बघा पोरांना दिले जेवायला आणि इकडे पोरं बसली आहेत जेवायला. अय बाबू, तो त्याला सांग, त्याला इकडे बघ, इकडे सगळे बसले आहेत जेवायला. ते वाढायला बघा किती लोक आहेत. टाटा करतोस का? तर इकडे अक्का वगैरे जेवायला बसले आहेत. हा. घ्या जेवून.
इथे सगळे जेवायला बसले आहेत. काय बनवलंय जेवायला?
चिकन.
चिकन. अरे सोनू सोनू थांब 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 थांब.
पापड आहे.
हे हाय करा ना.
हाय, आम्ही जेवाय बसलोय.
बोला, आमच्या मृणाली आंटीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भोजनाचा कार्यक्रम केला आणि आता मी मस्त मजा करतोय. आणि हा माझा भाऊ वेडा. <laughs> अरे स्टॉप. हो हो एवढा एक काढते.
त्या जिज्ञाच आहे. जिज्ञा कुठे गेली का? कोण? जिज्ञा कुठे गेली तनू? ए जिज्ञा, तुझा स्वेटर कशाला घेऊन आली काय माहिती.
Hour later.
ये मैं हूँ और ये मेरी फैमिली है.